करायचे आणि अर्ध पलटून वार करायचे, ना वाकायचे ना झुकायचे आणि अर्ध पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. हिंदवी स्वराज्य आहे, हिंदवी स्वराज्य आहे. जा इथल्या आयाबाईंची तर पूजाच केली जाते, इथल्या आयाबाईंची तर पूजाच केली जाते. जा जाऊन सांग त्या बादशाला, जा जाऊन सांग त्या बादशाला, पुण्याची जहागिरी आता महाराष्ट्राची सईबाई अर्धांगिनी सांभाळते, अर्धांगिनी सांभाळते. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. नेते झाले अफजल खान, काशीचे केले स्मशान, नेते झाले अफजल खान, काशीचे केले स्मशान. या शाहिस्ते खानाची बोटं तोडण्या ताईवा पाहिजे, या शाहिस्ते खानाची बोटं तोडण्या ताईवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला ना जर पाहिले तर एका गुरु एका खुर्चीसाठी लोक लाचार होतात, देशाला गद्दार होतात, देशाला विकायला निघाले. इथे काशिदांचा जीवा शिवा महाल पाहिजे, इथे काशिदांचा जीवा शिवा महाल पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राचा इतिहास ऐरागिरीने नव्हे तर, महाराष्ट्राचा इतिहास ऐरागिरीने नव्हे तर, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीने, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीने. तलवारीच्या खटखटाने घोड्याच्या डफाने, तलवारीच्या खटखटाने घोड्याच्या चपाने आणि शायरी यांच्या डफाने, शायरी यांच्या डफाने. हा इतिहास घडवला छत्रपती शिवरायांनी, हा इतिहास घडवला छत्रपती शिवरायांनी. मुजरा माझा त्या छत्रपती शिवरायांना, मुजरा माझा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला. त्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, त्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. त्या शौर्याचा शान, मनीमनाचा धगधग अभिमान, सह्याद्रीचा सूर्याचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्यांचे पहिले स्थान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्यांचे पहिले स्थान. असे ते बोर्ड प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर अनेक अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगवायला शिकवते, अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगवायला शिकवते. माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या आणि हंटरच्या धाकाशिवाय आणि हंटरच्या धाकाशी आणि हंटरच्या धाकाशिवाय. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर झाला. स्वराज स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता. पुण्यात शाहिस्ता खानाला पुरता कोंडला होता. पुण्यात शाहिस्ता खानाला पुरता कोंडला होता पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजांशी चतुर्थीने लढला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजांशी चतुर्थीने लढला होता. आग्र्याला खुद जाऊन औरंगजेबला भिडला होता. आग्र्याला खुद जाऊन औरंगजेबला भिडला होता. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या मातीत असा योग पुरुष शिवबा राजा घडला होता. महाराष्ट्राच्या मातीत असा योग पुरुष राजा राजा घडला होता. अन्यायाने महाराष्ट्रातील जनता स्त्रीत होती. अन्यायाने महाराष्ट्रातील जनता स्त्रीत होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरीवर एक तेजस्वी ताराचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व आईचे नाव जिजामाता. जिजामाताच्या संस्काराने शिवराय घडले होते. जिजामाताच्या संस्काराने शिवराय घडले होते. त्यांच्याबरोबर तलवारबाजी, घोडेस्वार स्वारी देखील शिकत होते शिकल शिकत होते. मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी रायेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. इसवी सन सोळाशे तीस मध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. अजूनही बोटच झाली नाही धार शिवबाच्या पाठीची. अजूनही बोटच झाली नाही धार शिवबाच्या पाठीची. कोणाची हिंमत नाही महाराष्ट्राच्या मातीला संपवण्याची. कोणाची हिंमत नाही महाराष्ट्राच्या मातीला संपवण्याची. जाता जाता एवढंच बोलते की महाराजांची कीर्ती बेफान, महाराजांची कीर्ती बेफान, भला भलांना फुटला घम, भला भलांना फुटला घम, याला कोण घालीना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलले हम लाएंगे शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान, जिता जागत जणू शैतान, खान बोलला छाती ठोकून, जिता जागत जणू शैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाकतो चिरडून. जय भवानी, जय शिवराय.
आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसांची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे, मनामनात अशा शिवाजी महाराजांना करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे राजाधिराज महाराज. माझा राजा आजही गौरव गीते गाती, ओवाळूनी पंचाती, तो फक्त राजा शिवछत्रपती शिवछत्रपती. शिवबा राजांना आपले पिता शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी माता जिजाऊंनी उत्तम संस्काराच्या पैलूंनी शिवरायांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. स्वराज निमित्त या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण ते किंचितही डगमगले नाहीत, आपले कार्य करीत राहिले. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजी प्रभू, जीवा महाल, देशपांडे असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांच्या स्वराज्यनीतीच्या प्रतिज्ञा स्वराज्याचे तोरण गड आला पण सिंह गेला. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ता खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार शत्रूचे मैदान, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवरायांची शिकवण, ही छत्रपती शिवरायांची शिकवण होती. असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट होती, असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट. मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ, मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ. शत्रू वार केले घेऊन हातात तलवार, अनेक संकटावर कुरीने मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता, नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. शिवाजी महाराजांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार दिले, तर पिता शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी बालवयातच नाही सुसंघटित प्रशासन प्रशासन ही महाराजांच्या महाराजांच्या स्वराज्याची प्रमुख वैशिष्ट्ये होती. स्वराज्य निर्माण केले शिवबांनी, स्वराज्य निर्माण केले शिवबांनी. मावळे होते साथीला, मावळे होते साथीला. गर्व आजही नाही जातीचा, कारण अभिमान आहे मातीचा. गर्व आजही नाही जातीचा, कारण अभिमान आहे मातीचा मातीचा. स्त्रियांना आदर, स्त्रियांना आदर, जिजामाऊलींनी दिला सर्व माऊलींना सन्मान. स्त्रियांना आदर, जिजामाऊलींनी दिला सर्व माऊलींना. शिवबांचा.
लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्रांचे अधिराज्य ज्यांच्या मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनामनात, अशा शिव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणाला करते सुरुवात. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा सोन्याचा दिवस. या मंगलमय दिनी शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्माला आला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई. जिजाबाईंनी बालपणापासूनच महाराजांवर शूरवीरतेचे संस्कार केले. त्यामुळे ते त्यामुळे शिवाजी महाराज एक हुशार, शूर, कर्तव्यदक्ष योद्धा बनले. अफजल खान भेटीचा प्रसंग, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्ते खानावरील छापा, आग्र्यावरून करून घेतलेली सुटका असे अनेक प्रसंग मोठ्या जोखमीचे होते. त्यांनी या सर्व प्रसंगावर यशस्वी मात केली. शिवाजी महाराजांमध्ये आत्मविश्वास, साहस, प्रसंगावधान, गनिमी कावा यासारख्या शैली होत्या. अष्टपैलू प्रधानामध्ये अष्टपैलू नेतृत्वामुळे मुघल साम्राज्याची लोक त्यांना घाबरत असत.